नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. अक्षरा शाळेमध्ये आली आली असते आणि हे कळाल्यानंतर भुवनेश्वरी जाते आणि म्हणते, ओ मास्तरीनबाई, इथे काय करताय? विसरलात की काय? अधिपतीने घराबाहेर काढलेलं. आता घरातून बाहेर काढलं म्हटल्यानंतर इथे कोणत्या अधिकाऱ्याने आलात असं म्हणते आणि अक्षराची पर्स घेते आणि फेकून देते आणि म्हणते, चल निघ निघ येथून. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते, शाळेचं नाव वाचलीस का? हो म्हणते, भुवनेश्वरी विद्या मंदिर. अक्षरा म्हणते, शाळेवर तुमचं नाव आहे तरी पण इथून काढायचा टाकण्याचा अधिकार तुमच्याकडे नाही. तुम्ही मालकीन जरी असला तरी तुमच्यापेक्षा अधिकाराने हक्क माझाच जास्त आहे. तुमच्यासारखे मागे लागून आलेली बाई नाही आहे मी. मी कायद्याने अधिपतीची बायको आहे, बायको, तर सूर्यवंशी घराण्याची सून आहे असं म्हणते. तर प्रेक्षकांनो, हे ऐकल्यानंतर भुवनेश्वरी चांगलीच हादरते, तिला घामच फुटतो. अक्षरा म्हणते, काय भुवनेश्वरी मॅडम, जा तुमचा अधिकार जास्त असेल तर मला सांगा. तुम्ही ना चारवा सूर्यवंशीची पत्नी ना सूर्यवंशी घराण्याची सून. आता मला सांगा, कुठल्या अधिकाऱ्यांनी तुम्ही येथे आलात? अक्षरा भुवनेश्वरीची अवकात दाखवते, ती कुठल्या थराची बाई आहे हे सगळं दाखवून देते. तर भुवनेश्वरी अक्षराच्या कानाखाली देणार तेवढ्यात अक्षरा हात पकडते. तेवढ्यात अधिपतीची गाडी शाळेत येते. तर तो चालत चालत ऑफिसमध्ये येत असतो. तर अधिपती भुवनेश्वरीला काय म्हणणार आणि त्याचा हात धरून घराबाहेर काढणार का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.